माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज शुक्रवार, देवी जागर, देवीचे गाणे. पैंजणाचा नाद आला गोड काणी ग, पैंजणाचा नाद आला गोड काणी ग, उमरठ्यावर पाऊल दिसे कोण आली ग, उमरठ्यावर पाऊल दिसे कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड काणी ग, पैंजणाचा नाद आला गोड काणी ग, उमरठ्यावर पाऊल दिसे कोण आली ग, उमरठ्यावर पाऊल दिसे कोण आली ग. पिवळी साडी पिवळी चोळी अंगी लेवून, पिवळी साडी पिवळी चोळी अंगी लेवून, वैभवाचे साज स गळा घालून, सौभाग्याचे साज सारे गळा घालून, सौभाग्याचे साज सारे गळा घालून, कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग, कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग, उमरठ्यावर पाऊल दिसे कोण आली ग, उमरठ्यावर पाऊल दिसे कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड काणी ग, पैंजणाचा नाद आला गोड काणी ग, उमरठ्यावर पाऊल दिसे कोण आली ग, उमरठ्यावर पाऊल दिसे कोण आली ग. हिरवा रंग खुलवी अति सुंदर, हिरवा रंग खुलवी अति सुंदर, हाती चुडा भरुणी या भांगे शेंदूर, हाती चुडा भरुणी या भांगे सुंद शेंदूर. तुळजापूरची आई भवानी दारी आली ग, तुळजापूरची आई भवानी दारी आली ग, उमरठ्यावर पाऊल दिसे कोण आली ग, उमरठ्यावर पाऊल दिसे कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड काणी ग, पैंजणाचा नाद आला गोड काणी ग, उमरठ्यावर पाऊल दिसे कोण आली ग, उमरठ्यावर पाऊल दिसे कोण आली ग. रूपईचे लावण्याचे रंगे तांबूल, रूपईचे लावण्याचे रंगे तांबूल, माहूरगडाची रेणुका शालू लाल ग, माहूरगडाची रेणुका शालू लाल ग. लेकीला हीच लेकीलाही बघण्या आली दारी ग, लेकीलाही बघण्या आली दारी ग, उमरठ्यावर पाऊल दिसे कोण आली ग, उमरठ्यावर पाऊल दिसे कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड काणी ग, पैंजणाचा नाद आला गोड काणी ग, उमरठ्यावर पाऊल दिसे कोण आली ग, उमरठ्यावर पाऊल दिसे कोण आली ग, उमरठ्यावर पाऊल दिसे कोण आली ग. अंबा माता की जय. धनाई पुणे माता.